दाविली दुनिया सारी नवी नवलाई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. बाप जणू दिसे जगी अवतार विठ्ठलाचा, आईची माया सांगे इतिहास हिरकणीचा. बाप जणू दिसे जगी अवतार विठ्ठलाचा, आईची माया सांगे इतिहास हिरकणीचा. वसुदेव माझा पिता, देवकी माझी माता, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. काशीला जाई कोणी, पंढरीला जाई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. नको मला धन दौलत संपत्ती अमाप, जन्मोजन्मी लाभो मला हेची माय बाप. म्हणे पुंडलिका त्याची पुण्याई, चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. चार धाम माझ्या घरी बाप आणि आई. पंढरीनाथ भगवान की जय.